शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मनीष कुटे. तुम्ही माझ्या पाठीमागं हा एकदम लसलशीत आणि हिरवागार जो प्लॉट पाहतात, तर याच्या पाठीमागचं रहस्य म्हणजे की या प्लॉटला निर्मल कंपनीचं रायझामिका व बायोसंजीवनी याचा तीन वेळेस वापर केलेला आहे. राजू भाऊ हे आपल्या तूर पिकाला मागील दोन वर्षापासून निर्मल रायझामिका व बायोसंजीवनीचा वापर करतायत. तर त्यांना कशा प्रकारे रिझल्ट येतात आणि त्यांनी या यावर्षी का बरं वापरलं, तर ते त्यांच्या शब्दामध्ये एक थोडक्यात आपल्याला सांगतील. राम राम.
साहेब नमस्कार. मी नि- निर्मल कंपनीचं बायो संजीवनी आणि रायझामिका हे गेल्या दोन ते तीन वर्षापासून तुरीसाठी वापरतो. आणि माझं पाण्याचं प्रमाण थोडं कमी असल्या कारणानं मी तूर पीक हे जास्त प्रमाणात घ्यायचा प्रयत्न करतो. आणि साहेबांनी जेव्हा पहिली भेट झाली तेव्हा साहेबांनी मला एक प्रेमाखातीर शा खातीर एक शब्द दिला होता की तुम्ही एकदा वापरून बघा, विश्वास करा. मी साहेबावर वि- खरंच मानावर मान टाकली, साहेबांनी माझा विश्वासघात नाही होत त्याला. खरंच माझं जे एकरी उत्पन्न मला पहिलं कमी होत होतं, नंतर मी हे वापरायला सुरुवात केल्यानंतर मला एकरी अठरापर्यंत ॲव्हरेज मी एकरी तुरीचं उत्पन्न काढू शकलो. त्यासाठी सर
बरं राजूभाऊ, आता पाठीमागचा जो आठ दिवसाचा पाऊस पडला, या पावसामध्ये प्रत्येक लोकांच्या तुरी मरायला लागल्या, तुमची तूर कुठं मरली का?
हो, शंभर टक्के सगळीकडे ब- प्रमाण दिसू राहिले. काही लोक चर्चा बी करतात, दोन चार जणांनी मला विचारलं पण त्यांना मी सांगितलं पण असं असं प्रकारचं माझं नियोजन असतं, तुम्ही अशा प्रकारे करा. ते आता करतील त्यांचे ते समजा वैयक्तिक प्रश्नाला, पण आपण सांगायचं काम आहे की आपल्याला मला भारी रिझल्ट आले. सर्व शेतकऱ्यांना माझी एकच विनंती आहे की काही जास्त खर्चात न जाता निर्मल कंपनीचं बायो संजीवनी आणि रायझामिका हे प्रोडक्ट वापरा आणि भरघोस उत्पन्न घ्या. ही शेतकऱ्याला ठाके ठोक सांगायची त्यावेळी आपली आहे.
बरं, एकंदरीत तुम्हाला रिझल्ट चांगले आले.
हो,
अं, तुमच्या पिकामध्ये जो प्रॉब्लेम येत होता, म- मरीचा जो प्रॉब्लेम येत होता तो पूर्णपणे थांबून गेलेला आहे.
शंभर टक्के थांबेल, मरत आलीच नाही साहेब.
ओके, धन्यवाद राजू भाऊ.
नमस्कार.